भारी लय भारी एकदम.
बघ, तू एक काम कर, तू त्यांच्या घोलक्यात जा.
हा काय काम करू म्हणतो? भलक्यात शिरायचं आहे.
हा,
मला भूक लागली. तुला भूक लागले
तिकडे दही, दूध, तूप, लोणी काय असेल ते बाबा घेऊन ये.
काय असाल तर सगळं घेऊन ये म्हणतो म्हणतोय. हा घेतो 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 मावते, जरा थांब चला थांब, घेतो घेतो.
अरे न्या, अरे म्हणतात
ए ए मावती तुला दही दूध घेऊन येतो हा लगेच. हा एका साईडला उभा
मूर्खा. माठ फोडलं.
अरे अरे, तो कुठं जा रे? जो
बाजाराला
ये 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 इकडे ये.
अरे माठ फोडलं.
अ, आई.
अरे ह्याला पण घ्या जरा. अरे मूर्खानो, माझं माठ फोडलं, आता बाजाराला काय नेऊ?
ए मावते, अगं इल्लमा पुचपुच.
अरे काय तुम्हाला लाज लाज शरम नावाचं काय आहे का?
मावशे, माठ फुटलं
ए
कसा काय
कसा काय?
तुझे डोळे फुटलेत का?
अगं कसा काय फुटला माठ?
तुझे डोळे आहेत?
काय फुटला? अरे होता तरी कसा?
तू कसा बोलला?
तू बोलला.
अरे ना
अरे तू बोलला गेला.
अरे तुम्हाला काय लाज लज्जा शरम नावाचं काय आहे का?
काय रे?
अरे मूर्खा, अरे काय हे वेड्यासारखं चालवलंय तुम्ही?
पण मी काय म्हणतो मावशी, मावशी तू आलीस कुठून आणि जाणार कुठं मला सांग.
आलं मेल्याचं या टकल्याचं
अरे मी आली गोकुळातून आणि जाणार मथुरेला.
अगं मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे.
प्रतिबंध आहे, आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
मग अगं बारा मार्गाचा एक मार्ग करून देते श्रीकृष्ण देवाच्या मी सवंगडी उभे आहोत.
संगली उभा, संगली उभा.
तुम्ही देवांचे सवंगडी आहात, बरोबरच आहे ना?
मग
पण मी तुमचा विश्वासच कसा ठेवू?
आवाज नाही त्याचा.
ए विश्वास कसा ठेवायचा?
विश्वास
बरोबर तिकडे ये, इकडे विश्वास कोण आहे काय घेऊन ये जा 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 जा
हाय आबा, हाय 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 आबा बघ, आबा तिथं आहे.
जा, त्याला घेऊन ये. मावशीला हवाय काय लग्न करते का काय माहित नाही, घेऊन ये.
हा आहे बघ. ह्याला ने, ह्याला ने, त्याला ने.
जा, हात धरून घेऊन ये.
हा बघ. <laughs>
ए मावते,
ओळख सांगा ते, ओळख सांगा.
हा.
तेच ना, मग सांगा ना.
माहित नाही.
कृष्ण देवांचा हुकुम आम्हाला, म्हणून तुझी वाट कृष्ण देवांचा हुकुम आम्हाला, म्हणून तुझी वाट. कृष्णदेवांचा हुकुम आम्हाला, म्हणून तुझी वाट. कृष्णदेवांचा हुकुम आम्हाला, म्हणून तुझी वाट.
कृष्णदेवांचा हुकुम आम्हाला, म्हणून तुझी वाट. कृष्णदेवांचा हुकुम आम्हाला, म्हणून तुझी वाट.
ए
ए बाबू,
ए मावशे, ऐकलास नाही आमचा कायदा?
बोला बोला. हो हो ऐकला.
मग आता आमच्या कायद्याने आणि देवबापाच्या हुकमाने तुला थोडा वेळ वृक्षाखाली बसावं
बतावं लागतं.
एवढंच आहे ना, एवढंच आहे ना.
एवढं एवढं
बरं ठीक आहे. अगे पोरीनो, अगं ह्यांच्या कायद्यानेच कशाला चालून
एवढं एवढं
अरे हा बघ, हा आलाय ना, हा सारखा बघतो हिच्याकडे.
चालून फार थकवा लागला आहे. थोडीफार विश्रांती घ्या या वृक्षाखाली.
हा
अरे मूर्खा,
तू मावशी काय बोलते बघितलं नाही?
आलाय.
काय चॅप्टर आहे ती मावशी.
आम्ही काय म्हणतो माहिती आम्हाला माहिती नाही. गवळणी बसणार.
अरे थांबा थांबा, अरे थांबा थांबा. अरे काय म्हणायचंय काय तुला?
हा
अरे मूर्खा, अंगठ्यातून वर आलायस का? अंगठ्यातून वर आलायस का? आणि नाव घ्यायला सांगतोय मला.
त्या डोंगराला भगदाड माती.
अरे होय काय होय, तुझं नाव घ्यायचंय ना तर परत ठीक आहे, तुझं नाव घेते आहे. तर नाडुब्यात येताना, नाडुब्यात रस्त्याने येताना बसतात खूप हातरे.
आज जन्माचं बसलं हात रे.
रस्त्याला कसे खड्डे बघितलंस ना?
सगळ्या सूपेक्षा आज हाजरे बसले. काय विचारू नको.
टणटणा पण उडत होतास ना. हा मग ऐकलं.
कंटाळा उडत होतो
तर नाडुब्यात रस्त्याने येताना बसतात खूप हातरे.
हाजरे बघतात.
आणि छोटे सरकार तुम्ही आहात एक नंबरचे आहात की नाही?
हा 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 बरोबर बरोबर बरोबर.
आहात हो बोला, हो ना, हो ना, होय ना? अहो थांब रे, तुला काय खायच्या ऐवजी पाय टाकायला पाहिजे होता का? मूर्ख कुठचा.
बोलत ती काय? ए कुदाळ्या,
अरे हा पोटला डॅमेज आहे ना,
माझ्या पोराला काल फादर केला आहे पोराला.
आता तू एक काम
बघ लावला नाही कलर.
काय मला पोल आहे.
काल लावला नाही
बोलत ठीक आहे. काय म्हणतो?
आता तू काम कर, त्याच्यावर लक्ष ठेवून राहा.
काय करू?
तोपर्यंत आम्ही देवाला पाठवून
आम्ही देवबाबाला पाठवून देतो बघ.
लगेच पाठवून द्या, लगेच पाठवून.
लगेच देतो.
हा, आणि हे अवधता घेऊन जा टाका.
नाही घेऊन जातो, घेऊन जातो.
मला सांगतो ये उद्या घेऊन जा.
चल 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 चल.
तुला येत नाही.
What?
अरे बापरे, सगळ्या लवलरी तर बसलेले आहे. बसले बसले.
हाय हाय बोबडे राव, अहो कसं काय हाय, सगळं बरोबर आहे ना?
हाय मावसे, हाय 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 हाय. सगळं बरोबर आहे, सगळं बरोबर आहे.
मग आता तुमचं इथे काय हाय?
इथं काय नाही आहे.
मग जा ना.
ज्यांना आंबूस आंबूस वास कसा येतोय.
तो काय येतोय माहितीये तुम्हाला?
हा
आंबूस आंबूस,
अहो हा
तुम्हाला आंबूस आंबूस वास येतोय?
येतोय आंबूस आंबूस वास.
अहो पण कसला येतोय?
हा हा हा, आता आला बघ मावते. अगं मेलीत कधी आंघोल बिंगोल करीत नाही का काय तू?
तुला काय करायचंय त्याचं?
सगळ्या
मूर्खा, मी आंघोळ करते पण दह्या दुधाने.
हा तू काय विठ्ठल रुक्माई आहेस काय
तुला काय करायचंय त्याचं? तुला काय करायचंय? तू जा ना.
हा तसं होतं मावते.
मग कसं आहे?
अगं बाय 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 बाय
मग काय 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 बोला.
मावते, अगं काय आंघोळ नाही केली ती नाही, जन्माचं केस पण नाही होत कधी.
अरे मूर्खा, आता आम्हा म्हाताऱ्या बायकांकडे कोण बघणार?
हा
ही अशी तरुण पिढी आहे ना, ती कुठे बघणार?
हा.
कुठे बघणार?
कुठे बघणार? होऊ नये बघणार कुठं? तरुणीकडे ना. मग आम्हा म्हाताऱ्यांनी केस विंचरलं काय नाही विंचरलं काय सारखंच, हो की नाही बाबा?
अगं आग लागलं केस इंचू नका ग. पण ह्या काय जन्माच्या लिका पडलेल्या दोन
त्या लिका पडलेले नाहीत काय, त्यांना मी पाळले.
पाडले.
हटसाला नाही, खरंच आम्ही बायका लिका पाळतो.
हा तुझ्या बापसान कधी लिका पाडला नव्हत्या काय मेली?
तुला खोटं वाटतं का? तुला मी दाखवते.
हा
हो ताई, लिका पाळतात की नाही? पाळतात ना? हो. अहो लाजताय काय? म्हणजे तुला सांगते, आम्ही बायका आहोत ना, त्या लिका पाळतो.
कठ्याला पालताव कठ्याला.
त्यांच्या डोक्यावर असतात पाण्याचे माठ आणि माझ्या डोक्यावर असतात दह्या दुधाचे माठ.
बरोबर बरोबर.
आणि ह्या आमच्या माठांना आमच्या लिका घट्टपणे पकडून ठेवतात.
हा धया बियात नाही
दह्यात नाही जात, त्या फक्त पकडून ठेवतात, म्हणून ते आम्ही पाळतो.
हा आता म्हणतेत का आथल आथल.
असंच आहे ते. अक्कल नाही. अरे अगं बाय नाही रे बाबा, मावशी मावशी आहे माझं नाव.
अगं बाय आथल आथल. अगं आथल आथल ग.
आकल नसतं ते असे.
अगं बाय आथल आथल.
अरे कुठून आणलं ह्याला? अरे अक्कल नसतं रे बाबा ते.
अगं बाय आथल आथल.
अरे अक्कलच बोलतो. हुर्रा काय तुला?
अगं बाय आथल आथल.
अरे नसतं ते अक्कल बोलतो तरी.
तुला सांगू ना, ऐकतेस का नाही? तसं मी व्यवस्थित तुझ्या झालं फसवण्यात आलो करून टाकीन माहिती.
फंतवण्यात नाही, फंतवण्यात नाही, फणसवणे असं असतं ते शुद्ध मराठी.
अगं पण आथल.
अरे शिक ना माझ्याकडून काहीतरी. अरे असं काय हा?
अगं तसंच तसंच. अगं मला सांग, चांगल्या लवलरी बसल्या तुला बसायला काय झालं?
जा ना, तुझं झालंय ना काम आता. अगं फुगेली बाई, चला बाजाराला उशीर होतो.
आहा! ए!
सुदामाला सांगितले कामगिरी पार पडेल दिसत नाही. आता आपण म्हटलं पाहिजे, राधे उभी राहा, तुम्ही आला कुठून आणि जाणार कुठे?
आम्ही आलो गोकुळातून, आम्ही जाणार मथुरेला.
मथुरेचा रस्ता आपले बंद आहे.
आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
बारा मार्गाला एक मार्ग करून तिथे श्री भगवान उभे आहेत.
देव असे नसतात.
मग राधे कसे असतात?
पायी पद्म, बेंबी हिरा, मस्तकी जिरा व सोन्याच्या पेटेवर विठ्ठल विठ्ठल करत उभे असतात.
ते पण राधे खरे आहे. जेव्हा वाटेच्या घोड्याने दुर्ला उचलला, अलंकार कुठला बांधून ठेवला आणि हा आठवा अवतार मी दिगंबर धारण केला आहे.
आपली ओळख सांगा.
ऐक तर राधे.